पाणी नाव गेलं. हो. नमस्कार मंडळी, मी कुणाल सावंत, Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करतो. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Swargatlo Kokan या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन कोकणातले व्लॉग्स बघता येतील. तर आता मी आणि करण जातलो नदीवरती आणि करणचे मित्र पण येतील आणि बाबू पण येत जमल्यास बघू, त्यांचं काय अजून फिक्स नाही, पण करण आणि मी फिक्स आहो. तर नदीवरती किती जातलो, कारण पप्पांनी एक ह्या तोडलेली आहे केळीचा झाड तोडलेला मोनको, तर तो मोनको घेऊन जातलो आम्ही नदीवरती आणि त्याची होडी बनवतलो. जशी आम्ही लहानपणी बनव ना तर तशाच पद्धतीने होडी बनवतलो आणि आज नदीत पोहतलो. तर मजा येतील या, नक्कीच तुम्ही आजचा ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक कमेंट शेअर जरूर करा. तर घराच्या बाजूकच ह्यो केळी होतो आणि हय केळी लागलेली, पण माकड जास्त खाई होते, आमका काय गावच नव्हती केळी, त्यामुळे ही केळी तोडलेली हा. आणि ह्यो मोनको घेऊन जातलो आम्ही नदीवरती आणि याची होडी बनवूया. अजून एक असतं तर बरा झाला असता, पण ह्यो केळी लहानच सगळे, ह्यो बाजूच्यो ज्यो दिसतात त्यो आणि त्या बाजूक पण हत त्यो पण लहानच, त्यामुळे आता ह्योच मोनको घेऊन जातलो आणि होडी बनवूया. आणि ही आमची सोन्याची कोंबडी, सोन्याचा कवाट देणारी, मारून खाशात हा, सोन्याचा कवाट देणारी म्हणून. आणि ह्या बाजूक करण काठियो बनवता, कारण ती होडी बनवण्यासाठी आपणा काठियो पण लागतले होत. तर काठियो दोन बनवून झाले होते बघा त्याच्या मागे. आता ही तिसरी काठी, हां चार बन.
चार बनवा ना. सेम मापाचं.
तर मित्रांनो आता आम्ही नदीवरती जातो आणि ह्यो मोनको घेऊन जातो, बघू शकता. आणि आमच्यासोबत करण हा, म्हणजे मी या मागच्या बाजूक पकडलंय मोठी बाजू, आणि करण पुढे आहे या बाजूक. आणि आता आम्ही निघतो आणि मागे बघू शकता, मागे ही दोघं जण आहेत, बाबू हा म्हणजे तनिष्का आणि महिषा, तर चौघ जण जातो. आणि कार्तिक आजारी आहे तर त्यामुळे तो येऊक नाही आज. तर मित्रांनो आता आम्ही नदीकडे येलो आणि नदीकडे पाणी बघू शकता, पाणी जास्त नाही हा, त्यामुळे वरती तळपाकडे जायचं लागतं. गेल्या वेळी करण आणि आम्ही इलो तेव्हा पाणी भरपूर होता. आता ह्यो मोनको घेऊन जरा असं वरती जातो, म्हणजे खोलात कसं खोलात जरा मजा येतली. आणि हे जड पण लय झाला कारण भरपूर वजा आहे. आणि समोर बाबून धरल्या ना, म्हणजे तनिष्कान धरल्या ना, घट्ट पकडा.
आता या बाजूक बघू शकताय पाणी जरा कमी आहे, जास्त खोल नसताना, त्यामुळे वरती तळपाकडे जाऊया आपण आणि थोड्या वेळान आराम घेऊया वायस आणि नंतर मग याची होडी बनवूया आणि नंतर मग पोहूक सुरुवात करूया आपण. सावळीत घे रे त्या बाबू, तिथे सावळीत घे.
कुठे तिथे
हा ती सावळी आहे तिथे. पहिलं बनवूया आपण हे आणि नंतर मग पोहायला सुरुवात करूया. एवढा वजा घेऊन येईपर्यंत दम लागलेलो, आता पाणी पिलं. आता ह्यो मोनको कट करूया आणि मग हे बनवूक सुरुवात करूया. पकडते. तर एवढा झाला, 3 खुट्टे मारलो. आता आपण मध्ये अडकवूया आणि कारण आताच ह्यो काट्यो केल्या ना
वयस वरती वर.
तेच अजून
बस.
साईडला कर.
बस आता दुसरी घे.
ओके, आता दुसरी घे.
थांबा.
सगळेच एका साईडने लावू नको, उलटे सुलटे लाव.
राहत अजून.
हां
ही वर ना घेऊया काय?
वैना वैना घे,
ही वर ना घे.
एक वैना घे. हां अशी
ढकल.
उलटे सुलटे लाय.
ढकल.
जातली. हां मध्ये घे ती. ओके, आता तिसरी.
अजून एकला आहे म्हणजे कसं सेफ एकदम. आता मस्त झाली होडी.
बस
आता हां तशी
खालती ढकल, खालती
दाब,
खाल ना घे रे.
ते खाली दाब, तो ढकलता होईन.
ओके
ह्या बाजून फुटलेला त्यामुळे हय खुट्ट्यो मारूया आपण हय आणि त्या बाजूक.
तोड तोड करा
हां खुट्ट्यो कशो कर बारक्यो,
बाई, जरा तोड गेली.
दोन कर खुट्ट्यो. मार प्रॉपर. आता बघा लॉक झाला म्हणजे ही काठी निघोची नाही. आता त्या बाजून पण मारूया. या बाजूक, या बाजूक तुटला ना,
हा मी मारते, मारतेस त्या बाजूक पण मारतेस काय? होय
त्या बाजूक तुटला,
असं तरी पण सेफ्टी नाही, ठीक आहे.
तुटक नाही तर नको उगाच. आता मस्त आला की या लॉक झाला, या बाजूक, या बाजूक पण लॉक झाला.
आता चला घेऊन जाऊया.
आता आम्ही ह्या घेऊन जातो.
असं लागतं वाटत.
तर आता फर्स्ट ट्रायल करण करता आणि महिषा माझ्या बाजूक या बाजूक यो, या बाजूक यो, कसा
मस्त. हो आता तर मी पूर्ण झोपलो याच्यात.
या बाजूक घेऊन ये, पाय मार तर पुढे पुढे जाताल. आता
चल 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 बरं चल बरं घोडे टिक टिक. चल चल. आता मी
कसा वाटला?
मस्त. आता मी तकडे घेऊन जातोय आणि परत झोतीवर नाही येतोय. टिक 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 टिक. हा सोडलं. बोला
ते वय नाही रे, वर बरा मस्त झोत त्या बाजूक. आता थोड्या वेळाने मी ह्या तळपावेना उडी मारतलय, कारण तळपावेना उडी मारूची मजा वेगळीच असता. हा परत
एवढी स्लिप 500 रुपये, 500 रुपये, 1 रुपया होता तर यावचा 1 रुपये सुद्धा दाखवला. अरे
त्या बाजूक राहू रे, ये की पुढे घेऊन ये.
हे म्हणजे आता मित्रांनो अरे बुडली मी वाटलंय म्हैसाक, त्याच्यामुळे म्हैसा बुडलो. मी आलो.
कसं वाटलं तुका?
मस्त मजा येता. एक पाणी खा आणि तू खा. चल, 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 चल. आता माझी डाईन रॉकेट माझ्याकडे येतोस.
आम्ही पण लहानपणी असे करू. तर मित्रांनो, ह्या दोघांनी आता मजा घेतल्या नाही, आता मी या जाते मजा घेऊ. पाणी लई बेकार आहे, थंड. आता मी घेऊन जाते वरती. थांब, सोड सोड.
येऊन येतो तुझ्याबरोबर. कसं वाटता?
मस्त वाटतं,
बारका पोरांवानी पोहता.
मस्त वाटलं खरंच. याच्यावर ना पोहायची मजा वेगळीच आहे, कारण लहानपण आता मी अनुभवलंय. तरंगता मस्त. पण वरती जर असं पूर्ण झोपलंय तर मग जरा बुडता खाली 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 जाता, कारण वेट माझा जास्त आणि जर मोठे जर मोनके असले ना दोन्ही पण, तर माझा वेट ते घेऊ शकतात. त्यामुळे कोपऱ्यावर असं राहिलेलं आहे.
मी मांडी घालून बसले.
आता आपण सैराट उडी मारूया.
इलो म्हैशा इलो.
तर मित्रांनो, एक उडी मारल्यानंतर आता परत एक उडी मारतोय, कारण मगाची उडी मारली ती एकदम डोका आपटला खाली, माती खोल नाही जास्त, खोल जास्त असलं तर मजा येत. आता परत एक रिस्क घेतोय. आता डोका आपटत नाही, कारण मी बरोबर लेवलला मारला एवढी. आता मस्त वाटला. आताची व्हिडिओ जर आवडली असेल तुमका तर लाईक नक्की करा आणि कमेंट करून सांगा कशी वाटली तेवढी. आता उलटो जातोय पोट.
तर आता ह्यो मुनको आम्ही साईडला ठेवतो, म्हणजे जर कोणी इले तर पोहते त्याच्यावरती. खूप वर्षानंतर पोहलोय त्यामुळे खूप मजा येली. आणि ती होडी बनवलेलं त्याच्यावर तर खूप भारी वाटलं. अजून जर पाणी असतं तर त्या तळपावीनं उडी मारूक मजा येली असती. ते पाणी नव्हतं तरी पण मी पोहलोय. पहिल्या वेळी माती लागली डोक्यात आणि आता मस्त वाटलं. आता कपडे चेंज करूया आणि नंतर मग वरती जाऊया. कपडे चेंज म्हणजे तेच घालूचे आहेत, कारण आम्ही काही कपडे आणूक नव्हतो, असेच पोहचा प्लॅन नव्हता माझा, त्यामुळे तेच कपडे घालूया आणि नंतर मग वरती पेरू लागतात तर ती पेरू खाऊया आणि नंतर मग घरात सुटूया.
ये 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 धर.
पाणी नाव गेलं. हो. तर मित्रांनो बाहेर जायचा होता त्यामुळे प्लॅनमध्ये चेंज केलो, पेरू काढूक जाऊक नाही. तर मंडळी आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं राहा. Bye bye.